चला बघूया आजच्या बातम्या. धाड ग्रामपंचायत सचिव कर्तव्यापासून काढतंय पळ. अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचार समितीने टाकलंय गळ. ग्रामपंचायत धाड, तालुका जिल्हा बुलढाणा येथील सचिव रवींद्र किसनराव बोबडे, सरपंच व ग्रामपंचायत सदस्य आणि कंत्राटदार यांनी संगनमत करून अनेक शासकीय कामात भ्रष्टाचार केल्याचा संशय आहे. केंद्रीय माहिती अधिनियम 2005 प्रमाणे 15 वित्त आयोगातील आलेले निधी, खर्च झालेली निधी, शिल्लक निधी, बिलासह साक्षांकित प्रतीची मागणी. बराच वेळ झालेला आहे, मात्र ग्रामपंचायत सचिव बोबडे साहेब सतत माहिती देण्यास टाळाटाळ करीत आहे. 29/5/2025 रोजी ग्रामविस्तार अधिकारी, पंचायत समिती बुलढाणा यांच्यासमोर सुनावणी घेण्यात आली. ग्रामपंचायत धाडचे सचिव स्वतः उपस्थित होते. सचिव बोबडे साहेब यांनी सही करावी याबाबत ग्रामविस्तार अधिकारी यांनी विनंती केली. मात्र सचिव बोबडे साहेब यांनी उद्धटपणे सही करण्यास सुनावणीला नकार दिला. गैरहेतूपणे आपली रातोरात बदली करू पाहत आहे. तसेच त्यांनी बदलीस स्थगिती देण्यात यावी. यापूर्वी सचिव साहेब यांनी धाडमधील अतिक्रमण काढण्यासाठी महाभयंकर टाळाटाळ केली. तसेच वैद्यकीय रजा घेतली. मात्र हेतू स्पष्टच आहे की यांनी आपल्या कर्तव्याचा भाग म्हणून कोणतेही कामं करायची नाहीत. यापूर्वी समितीने मंत्रालय मुंबई येथे 7/4/2025 रोजी अतिक्रमण काढण्यासंदर्भात आमरण उपोषण केले. 8/4/2025 रोजी मुख्य कार्यकारी अधिकारी यांना आदेश देण्यात येऊनही आज रोजी अतिक्रमण जसेचे तसेच आहे. ग्रामपंचायत सचिव धाड येथे पदभार स्वीकारल्यापासून सतत नागरिकांवर चिडचिड आणि रोष करीत आहे. गैरव्यवहारामुळे सर्वसामान्य गरीब नागरिकांना खूप त्रास होत आहे. सचिव आपल्या कर्तव्यापासून दूर जाण्याचा प्रयत्न करीत आहे. त्यामुळे यांचे स्थलांतर किंवा विनंती बदली स्वीकारण्यात येऊ नाही. तसेच बदली व स्थलांतर तत्काळ स्थगित करावे. त्यांनी केलेल्या कार्यकाळातील ताळेबंद, बॅलन्स शीट, ऑडिट रिपोर्टची अधिकृत अधिकाऱ्यामार्फत चौकशी करावी. अतिक्रमण आणि माहिती अधिकार अर्जावर कारवाई व चौकशी करण्यात यावी. मी झाकीर मिर्झा, उज्ज्वल Maharashtra news channel.